संपूर्ण तीन पिढ्यांचा आमचा भारतीय जनता पक्षात आमचा प्रवास राहिलेला आहे. पण गेल्या तीन चार वर्षापासून भारतीय जनता पक्षामध्ये कुरघोडीचं, त्यासोबतच अपमानाचं राजकारण सुरू होतं आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या चारही चार ज्या कार्यकारिण्या मंडळांच्या कार्यकारिण्या झाल्या गेल्या वर सहा महिन्यापूर्वी, त्याच्यात एकही ठिकाणी सर्वसामान्य भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठ कार्यकर्ता याला कुठेही स्थान दिलं गेलं नाही आणि आम्हाला कुठेही बसवलं गेलं नाही की आपण चर्चेतनं आपण काहीतरी मार्ग काढूया आणि कार्यकारिण्यांमध्ये आपण सगळ्यांना सामावून घेऊया. शब्द दिला गेला होता एकोणीसमध्ये की बुवा आम्ही संघटनेमध्ये जास्त सहभाग घेणार नाही, पण ठीक आहे, घेतला तर पन्नास पन्नास टक्के असं ठेवायला पाहिजे होतं प्रमाण. पण आदरणीय आमदार महोदय आणि त्यांनी त्याला त्याप्रमाणे काही समजलं नाही, म्हणून त्यांनी आम्हाला साधं चर्चेला देखील कार्यकारिण्या बनवताना आमच्या ज्येष्ठांना किंवा आम्हाला विचारात घेतलं नाही, हे दुःख होतं. आणि सतत कुरघोडीचं आणि कुठेही काही आंदोलनं केली, शेतकऱ्यांविषयी असतील किंवा कुठलीही काही आंदोलन असतील, लोक लोकाभिमुख जिथं जनतेवर अन्याय होतो किंवा जनतेसाठी काहीतरी प्रशासनाच्या विरोधात आपल्याला विचार ज्या विचार लागतो त्या त्या ठिकाणी आंदोलनं करत असताना देखील आम्हाला सतत दबाव येत असे आणि आंदोलन काय करतात हा देखील एक प्रश्न विचारला जात असेल. पण शेवटी जनतेचा प्रश्न सर्वप्रथम असतो. आपण लोकशाहीमध्ये जनता सर्वप्रथम सर्वमान्य मानत असतो आणि त्यामुळेच ह्या आणि अशा असंख्य कारणांमुळे आम्हाला पक्षातून जाताना खूप अति दुःख झालं आणि ते सोडताना मन म्हणजे जसं एक मूल आईला सोडतं तसं त्याप्रमाणे आम्ही आमचा पक्ष सोडताना आम्हाला खूप वेदना झाल्या, खूप त्रास झाला. पण शेवटी लोकशाहीमध्ये तुम्हाला लोकांची कामं करण्यासाठी एक स्तंभ असावा लागतो तुमच्या बाजूला. तर शेवटी छातीवर दगड ठेवून हा आमचा पक्ष आम्हाला सोडावा लागला. सर्वसामान्य कार्यकर्ता जो कार्यकर्ता अनेक वर्षानुवर्ष काम करतो आणि त्याला अचानक कोणीतरी येतं आणि दाबून टाकण्याचा प्रयत्न करतं. आणि शिरपूर शहरामध्ये देखील एक दडपशाहीचं आणि खूपच दाबण्याचं राजकारण सुरू झालेलं आहे. आणि मग शेवटी आम्हाला आमचं एक वेगळी माननीय एकनाथ शिंदे, लाडक्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या शिंदे सेना शिवसेनेत आम्ही प्रवेश करते झालो. त्याच्यासाठी आम्हाला माननीय सतीश तात्या महाले जिल्हाध्यक्ष आणि आमचे शहराचे अध्यक्ष मनोज धनगर असतील, कन्या चौधरी असतील, दीपक भाऊ जमादार असतील, सचिन भैया असतील, या सगळ्यांनी आम्हाला त्यासाठी मदतच केली आणि त्यांनी स्वागतच केलं. सर्वांगीण विकासासाठी तर आपण झटणारच आहोत, पण या शिरपूर शहरामध्ये आपल्याला अजून काही अनेक मूलभूत सुविधा आहेत, अजून काही महत्त्वाचे विषय आहेत आणि अजून काही प्रकल्प आहेत जे अजूनही बंद अवस्थेत आहे, त्या संदर्भात देखील आपण आवाज उठवला पाहिजे. ह्या आणि अशा अनेक समस्या आहेत, या संदर्भात आम्ही आमची एक वेगळा निर्णय घेतलेला आहे.